तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod शहरातील दुर्गा दुर्गा चौकात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीनं राजमाता पुण्यश्लोक तत्वज्ञानी अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मशताब्दी जयंती 31 मे रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जनसेवेचा, त्याचबरोबर हिंदू समाजातील मंदिराचे रक्षण आणि त्यांचे संगोपन आणि जीर्णोद्धार करणे अशा महत्त्वपूर्ण कार्याचा वाटा त्यांनी आपल्या जीवनामध्ये उचलला आहे. त्याचबरोबर रयतेचे रक्षण करण्यासोबतच एक लढवय्या झुंजार असा योद्धा म्हणूनही त्यांनी आपल्या जीवनामध्ये मोलाची कामगिरी निभावली. त्यांच्या या ऐतिहासिक पराक्रमाचा इतिहास या प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. या प्रसंगी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी अध्यक्ष प्रकाश पाटील, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव रामविजय बुरुंगले, जळगाव तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष अविनाश उमरकर यांनी आपल्या विचारातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्याचा परिचय करून दिला. या कार्यक्रमासाठी तुकाराम काळपांडे, ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, शहराध्यक्ष अर्जुन घोलप, निलेश साबे, भाऊसाहेब इंगळे, श्रीकृष्ण केदार, अजहर देशमुख, जुबेर पटेल, अशोक साबे, प्रमोद तितरे यांच्यासह अनेक मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.